नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहत आहात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. आज दत्त जयंती. आपणा सगळ्यांना दत्त जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. खरं तर त्याचे जे काही धार्मिक अर्थ आहेत त्याच्यावरती बोलणारे भरपूर त्या विषयातले अभ्यासक आहेत. ज्यांचा तो धार्मिक पिंड आहे त्याही लोकांनी त्याच्याबद्दल अधिकारवाणीनं बोलावं. माझा स्वतःचा त्या विषयाचा अभ्यास नाही, पण दत्त जयंतीकडे थोड्याशा वेगळ्या दृष्टीनं दोन मुद्दे जे मला तुमच्यासमोर ठेवायचे आहे त्याच्यासाठी आज खास हा दत्त जयंतीचा Video तुमच्यासमोर ठेवतो आहे. एक म्हणजे दत्त जयंती किंवा दत्त ही देवता म्हणली की सगळ्यात पहिले जे समोर येतं ते गुरुवारची पंचपदी. अगदी मला माझ्या लहानपणापासून आठवतं, गुरुवारी दत्ताचे जे काही भक्त सगळे आहेत ते सगळे एकत्र जमून गुरुवारची संध्याकाळी किंवा रात्री उशिरा पंचपदी ते म्हणतात. आजही ती परंपरा खूप ठिकाणी पाळल्या जाते. मला या निमित्तानं जो मुद्दा मांडायचा आहे की ही एक अतिशय चांगली अशी बाब संगीताच्या दृष्टीनं आहे. आपल्याकडं देवाची पूजा करायची जी पद्धत आहे त्याच्यामध्ये रंगभोग आणि अंगभोग असं मानलं गेलेलं आहे. अंगभोग म्हणजे प्रत्यक्ष देवाला फूल चढवणे, वस्त्र चढवणे, उदबत्ती हे करणे, असंख्य पद्धतीनं आपण हळद कुंकू त्याचा वापर करतो, फुलांचे हार घालतो गळ्यामध्ये, <clears throat> उटणं लावतो देवाला. पण दुसरं जे रंगभोग नावाचा प्रकार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला तुमचं गायन, वादन, नृत्य ह्या कला सादर करायच्या आणि हे एक तुमचं फार मोठं वैशिष्ट्य आहे. दत्त ही देवता अशी आहे की ज्या देवतेच्या म्हणजे प्रत्यक्ष पूजेमध्ये ह्या संगीताला फार मोठं स्थान आहे आणि ही एक वेगळेपण आहे. जसं वारकरी संप्रदायामध्ये सुद्धा भजन कीर्तनाला फार महत्त्व दिलं गेलेलं आहे. कीर्तन नुसतं कोरडं असून चालत नाही, ते संगीतमयच असावं लागतं. त्याच पद्धतीनं दत्त संप्रदायामध्ये ह्याच्यातला हा जो कलेचा अंश आहे आपल्याकडे टिकवून ठेवलेला आहे. आणि आजही म्हणजे काही वेगळं असं प्रशिक्षण असं ते तर समजा एक भाग होत राहील, पण ही सादरीकरणाची कला आहे, परफॉर्मिंग आर्ट, आणि ती सादरच झाली पाहिजे. दर गुरुवारी अशी जिथं पंचपदी असते ते एक छोटंसं व्यासपीठ नवीन कलाकारांना किंवा जो कोणी काही शिकला असेल त्याला मांडायला उपलब्ध होतं आणि त्याचा वापर करून घेऊन त्याला त्याची कला समोर सगळ्यांच्या समोर मांडता येते. त्याच्यातल्या चुका स्वतःही शोधता येतात, समोरच्याला दिसतात. एखाद्यामध्ये चांगला जर गुण दिसला तर त्याला त्या पद्धतीनं अजून पुढचा त्याला मोठा मंच मिळू शकतो, अजून त्याच्या कलेचा विकास होऊ शकतो. याची मुळं दत्त संप्रदायाच्या उपासनेमध्ये आणि विशेषतः या संगीतविषयक उपक्रमामध्ये आहे. त्याच्यामुळे आज दत्त जयंतीच्या निमित्तानं जे जे कोणी विशेषतः संगीत कलेशी संबंधित असतील गायक, वादक आणि रसिक सुद्धा, त्या सगळ्यांनी ह्याचा सकारात्मक विचार करावा. आणि दर गुरुवारी तुमच्या आजूबाजूला ज्या ठिकाणी जागा आहे, ज्या ठिकाणी शक्य आहे त्या ठिकाणी ही जर पंचपदी तुम्ही करू शकला तर ते एका अर्थाने संगीताचं मोठं काम आहे. संगीताचे विद्यापीठ काढले, आम्ही संगीताचा अभ्यासक्रम सुरू केला, गांधर्व महाविद्यालयाच्या परीक्षा सुरू केल्या, ही एक मोठी गोष्ट आहे. त्याच्यावर टीका करणाऱ्यांनी टीका करावी अभ्यासक पद्धतीनं, तो वेगळा मुद्दा आहे. पण प्रत्यक्षात जे मोठं काम यांनी झालं, पण त्याच्यापेक्षा आधीपासून आमच्या परंपरेमध्ये, दत्त परंपरेमध्ये गुरुवारच्या पंचपदीच्या निमित्तानं या गायन कलेचा प्रचार प्रसार होत होता, एका अर्थाने शिक्षण होत होतं आणि हे मला फार मोठा मुद्दा महत्त्वाचा वाटतो. दुसरा, आज दत्त जयंतीच्या निमित्तानं तुमच्या समोर मुद्दा ठेवायचा आहे तो दत्ताला दत्त गुरु असं म्हटलेलं आहे. आणि गुरुचं जे महात्म्य आपल्याकडे दोन पौर्णिमांच्या निमित्तानं आवर्जून सांगितलं जातं. एक ज्येष्ठामधली जी असते ती व्यास पौर्णिमा, जिला आपण गुरुपौर्णिमा म्हणूनच साजरी करतो. आणि व्यास हा महर्षी व्यास हे की व्यासोच्छिष्टम जगत सर्वम, सगळ्यात विषयाचं ज्ञान त्यांच्या ग्रंथामध्ये आहे, त्याच्यामुळे त्यांना महान मानले जातं. म्हणून त्या व्यासपीठाला म्हणजे मंचाला व्यासपीठ असा शब्द आहे. आणि आपण तेव्हा त्याची जात बघितलेली नाही. कोळ्याच्या पोटी जन्माला आलेला हा मुलगा पुढं स्वतःच्या बुद्धीनं आणि कर्तृत्वानं इतका मोठा झाला की त्या सगळ्यासाठी आपण त्याचा जो जन्मदिवस आहे त्याला गुरुपौर्णिमा असं म्हणतो. आणि दुसरी जी पौर्णिमा आहे ही मार्गशीर्षाची पौर्णिमा, की ज्याच्यामध्ये दत्त जयंतीची पौर्णिमा. ह्या दोन पौर्णिमा अशा आहेत की ज्यावेळेस गुरुचं महत्त्व आहे. आता सगळ्यांना परत असं वाटेल की आज गुरुचं महत्त्व सांगायची काय गरज, आज म्हणजे ह्या काळात की जेव्हा की जुन्या पद्धतीची सगळी जी गुरु संकल्पना आहे ती जवळपास नामशेष झालेली आहे. आता ग्रंथ उपलब्ध आहेत, आता माहितीचं कितीतरी बाकीचा खजाना आहे, मग तरी गुरु म्हणून काय वेगळी गोष्ट आहे. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण विशेषतः कलेच्या प्रांतात किंवा काही विशिष्ट ज्ञान असं असतं की जे गुरुमुखातून घ्यावं, किंवा ज्याला उर्दूमधला एक शब्द आहे सीना बसीना तालीम, म्हणजे गायक बऱ्याचदा समोरासमोर गुरुच्या समोर बसून जे शिक्षण घेतात ते जे बारकावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मानवी पातळीवरती आपल्या वेगवेगळ्या शिष्यांमध्ये कोणाची किती ग्रहण क्षमता आहे ती ओळखून त्याला त्या पद्धतीनं ज्ञान द्यायला पाहिजे. आणि म्हणून आपल्याकडं ती जी सगळी गुरु परंपरा चालत आलेली आहे, त्याचं कारणच ते आहे की ही गुरुमध्ये क्षमता असते की तो आपल्या समोरच्या सगळ्या शिष्यांमधून कोणाची काय योग्यता आहे ती ओळखून त्या पद्धतीनं त्याला ज्ञान देतो. आता ही जी गोष्ट आहे ती नवीन व्यवस्थेमध्ये शक्य नाही. आपल्याला एक शिक्षक उभा असतो आणि समोर 40-50 विद्यार्थी असतात, सगळ्यांना सारखंच शिकवलं जातं. काही मुलांना वेगळं ज्ञान दिलं पाहिजे, प्रत्येकाला त्याच्या त्याच्या क्षमतेप्रमाणे ज्ञान दिलं पाहिजे. ही आपली भारतीय ज्ञानदान करण्याची पद्धत आहे.
आणि ही जी परंपरा आहे आता आधुनिक काळामध्ये सुद्धा जेव्हा असं लक्षात येतं की काही मुलांमध्ये विशिष्ट गुण आहेत आणि ते फुलवायचे असतील, ते मोठे करायचे असतील, जसं खेळाडूच्या बाबतीमध्ये केलं जातं. काही खेळाडूंना आपण वेगळ्या पद्धतीने शिकवतो. बॉलर आहे एखादा, स्पिन बॉलर आहे, त्याला कसं शिकवायचं, बॅट्समन आहे त्याला कसं शिकवायचं, जो विकेट किपिंग करणारे, हे कसं तुम्ही पाळता क्रिकेटमध्ये, ही पण आपल्याकडचीच परंपरा आहे. अगदी अशातलं जे उदाहरण सांगितलं जातं नेहमी, बालगंधर्व आणि मास्टर कृष्णराव फुलंब्रीकर, भास्करराव बुवा बखलेंचे हे विद्यार्थी. बखलेंनी एकाला शास्त्रीय संगीत जास्त शिकवलं, वेगळ्या पद्धतीने शिकवलं, आणि दुसऱ्याला त्या तुलनेनं नाट्य संगीताचा ज्यांनी वापर केलेला अशा बालगंधर्वांना वेगळं शिकवलं. दोन्ही शिष्यांना एकाच पद्धतीनं शिकवलं असं नाही झालं. ही जी गोष्ट आहे नेमकी आता जी ओळखल्या जात नाही किंवा ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, म्हणून आज म्हणजे आज दत्त जयंतीच्या निमित्तानं आणि गुरुपौर्णिमा व्यास पौर्णिमेच्या निमित्तानं दोन्ही वेळे हा एक वेगळा मुद्दा आम्ही आवर्जून सगळ्यांच्या लक्षात आणून देत आहोत. गुरु करण्याची, गुरु मानण्याची, गुरुकडून समजून घेण्याची जी परंपरा आहे त्याच्यामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या ठिकाणी जो एक निरक्षीर विवेक असतो, वेगळा असतो, तो आपल्याला सामूहिक पद्धतीमध्ये आढळत नाही. व्यक्ती स्वतंत्रतावादी विचार प्रत्येक व्यक्तीला एक वेगळेपण, त्याचं वैशिष्ट्य प्रदान करतो, जे निसर्गामध्ये पण आहे. निसर्गामध्ये झाडाची दोन पानं सुद्धा एकसारखी नसतात. त्या पद्धतीनं प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक सजीव हा वेगळा आहे आणि त्याचं ते वेगळेपण ओळखून त्याला शिक्षण दिलं पाहिजे. आणि ह्या ठिकाणी गुरुचं महत्त्व लक्षात येतं. बाकीचं काही व्यवहारिक शिक्षण द्यायचं आहे, सरधोपट जे ज्ञान सगळ्यांना द्यायचं ते आपण देऊयात. आपल्या नवीन व्यवस्थेमध्ये अभ्यासक्रम तयार केले, आपण शाळा बांधल्या, आपण महाविद्यालय बांधले, विद्यापीठं उभे केले, त्या सगळ्यातून जी शिक्षण देण्याची एक सरधोपट पद्धत आहे ती आपण स्वीकारूयात, तिच्यावरती टीका करत बसण्याचं काही कारण नाही. पण त्याच्या पलीकडे जाऊन जेव्हा आपल्याला एखाद्या व्यक्तीमधल्या विशेष कौशल्याचा विकास करायचा असतो, अशा वेळी आपल्याला त्या व्यक्तीला जर ज्ञान द्यायचं असेल तसं, तर त्याच्यासाठी एका शिक्षकाची नेमणूक करावी लागते. म्हणजे आताच्या भाषेत ज्याला शिक्षक म्हणतो त्याला आपण आधी पहिले गुरु म्हणत होतो. आणि गुरुला ही त्या एक विशिष्ट त्याला मॅच्युरिटी आपण ज्याला म्हणूयात, प्रगल्भता आल्याच्या नंतर तो स्वतः गुरु किंवा तो गुरुच्या पदावरती पोहोचल्याच्या नंतर त्याला आपल्या शिष्याची मर्यादा कळती, त्याची बलस्थानं कळतात आणि त्या पद्धतीनं तो त्याला शिक्षण देतो, ज्ञान देतो. त्याचं कौशल्य विकसित करण्यासाठी पोषक असं वातावरण कसं निर्माण करता येऊ शकेल ते त्याच्या घरच्यांना, आजूबाजूच्यांना सांगतो. हे गुरुचं स्थान आहे. आणि त्याच्यामुळे आत्ताच्याही काळामध्ये इतका सगळं बदल झालेला आहे, आधुनिक तंत्रज्ञान सगळं आलेलं आहे, वेगवेगळे ज्ञान विषय आले, ह्या सगळ्या काळामध्ये सुद्धा गुरुचं महत्त्व कुठे दिसून येतं तुम्हाला, तर ते या ठिकाणी दिसून येतं. ते केवळ कलेच्या पातळीवरती आहे, ते केवळ अजून कुठल्या पातळीवरती असं नाही, तो तर एक भाग झाला. पण ह्याशिवाय सुद्धा प्रत्येक ठिकाणी किंवा अगदी व्यवहारिक पातळीवरती सुद्धा आपल्याला घरी आजूबाजूला जी ज्ञान देणारी व्यक्ती असतात, काहीतरी छोट्या मोठ्या सांगणाऱ्या ज्या व्यक्ती असतात, ते पण ह्या गुरुची भूमिका नकळतपणे निभवत असतात. उलट त्याही व्यक्तीला असं जेव्हा लक्षात येत असतं की हा मुलगा काही काही काम वेगळं करू शकणार आहे, त्याला त्या पद्धतीनं सूचना दिल्या जातात. दुसरा एक मुलगा फक्त अभ्यासू आहे, त्याला त्या पद्धतीनं सूचना दिल्या जातात. तिसरा एक मुलगा त्याचा अजून एक वेगळं काहीतरी त्याच्या ह्याच्यातले पैलू आहे. हा जो फरक ओळखणे, प्रत्येक व्यक्तीमधल्या ज्या ज्या क्षमता आहेत त्या वेगळ्या पद्धतीनं ओळखणे आणि त्या पद्धतीनं त्याला त्याच्या त्या क्षमतांचा विकास कसा होईल याच्यासाठीचं ज्ञान देणे म्हणजे गुरु असणे होय. आणि ही गरज आधुनिक काळामध्ये सुद्धा हजारो वर्षापूर्वी होती तशी आज सुद्धा आहे, हे आपण ओळखूयात. आज दत्त पौर्णिमेच्या निमित्तानं, दत्त जन्म सोहळ्याच्या निमित्तानं आणि व्यास पौर्णिमा, मी आवर्जून या दोन्ही पौर्णिमांचा उल्लेख करतो. गुरु ही संकल्पना आपण जरा नीट समजून घेऊयात. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना दत्त जयंतीच्या मनपूर्वक शुभेच्छा. इथेच थांबूयात. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.